हा चल, हा चला रे, बाय बाय.
Bye bye.
नाही बोलत आहे अमर, पण आहेत का इकडं?
<laughs> हा हे बघा रे, Chinese Chinese
असे हे बघतात इकडे आहेत ना रे
हो,
triple rice,
Parshuram
super आहे, हे चप्पर आहे.
triple rice save रे राज.
आहे जो सेम रे.
हे सुपर.
सगळ्यांवर वत जराशी
हे सगळ्यांवर रे रायता.
हे कुठं आहे?
बाटल्या घे सगळ्यां सगळ्यांकडे एक एक बाटल्या घे इकडे तिथं.
कुठं आहे?
अरे यार थांब शुभम, आहे ना एकदम टेस्ट करतोय, बघूया राजची काय टेस्ट आहे, कशी आहे.
नाही तिकड झालाय
नाही तिकडे झालं,
मी टाकायला लागेल.
मीठ जरा सावध.
मीठ पाहिजे. मंडळी, Sangameshwari amar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा सरच्या सरच्या स्वागत करतोय आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आजचा व्हिडिओ आहे तो आपला खास आहे. आज आपण रविवार आहे आणि आजच्या रविवारच्या दिवशी आज चालू आहे म्हणजे मित्रांसोबत पार्टी आहे बिर्याणीची, राजसोबतची. आणि हा बघा टोप आणि बॅगेमध्येच पूर्ण सामान घेऊन आज मी चालू आहे निवेच्या धरणावर. सो मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे बिर्याणी, त्याचबरोबर मित्रांसोबतच्या गप्पा वगैरे सर्व काही पाहायला मिळेल. सो मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मजा येईल आणि व्हिडिओ एकदम झकास होईल. सो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. चला तर आपल्या बाईकने पॅशन प्रो घेऊन आपण चाललो आहे निवेच्या धरणावर. मित्र आपले वाट बघतात, वाजलेच बरोबर साडेबारा. सो पटापटापटा जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करायची. सो आपण भेटूया डायरेक्ट निवेच्या धरणावर. रॉयल एंट्री राजमध्ये
बाईकच आणलेस का?
बाईक आणते मग तेच ते हे, हे सगळं डगमग त्याच्यात.
तेव्हाच तुला अवघड वाटतंय. ठेव पिशवी ठेव इथे. मग तुझी गाडी ठेव इथे.
मी उद्याच ठेवतो गाडी, तेच म्हणतो मी तुला. आणि अशा तऱ्हेने आपण राजमध्येची ओळख झालेली आहे, ओळख म्हणजे भेट झालेली आहे. दादा, हे दादाचे दु दादा आपला वडील बाबांचा आपला मित्र आहे खास एकदम. आणि याच्या दुकानामध्ये आपण घेतोय, काय घेतोय? थंड द्या दादा या दुकानामध्ये
काय हो, स्प्राईट, थम्सअप, माझा, जिरा सोडा.
थम्सअप दे आणि स्प्राईट दे, म्हणजे जरा वेगळं काहीतरी. आणि काय घ्यायला अजून काय आहे? हां बस एवढं.
आपण किती देणार?
आजच्या व्हिडिओमध्ये एकदम जबरदस्त मजा येणार आहे. बघा थंडा बिंडा सर्व घेऊन आम्ही चाललोय, राज आणि मी दोघं जण निवेच्या धरणावर पार्टी करायला. सो आजचा व्हिडिओ एकदम धमाल होणार आहे, झकास व्हिडिओ होणार आहे.
चला आणि व्हिडिओ एकदम एन्जॉय करा मित्रांनो.
एन्जॉय करा मंडळी, मी सुद्धा एन्जॉय करणार आहे.
हो, आज कोण नाही वाटतंय.
जाऊ दे सावकाशी गाडी.
अरे बाबा होय, नाही जिम्यात घालवत तुला डॅम मध्ये.
ए भाई लोग
सामने आओ सामने.
किधर जा रहे? औकात के बाहर.
आईच्या गावात ते कुठून आले गाड्या घेऊन?
मंदार भाई कैसा आहेस? येवा येवा येवा, कसा आहेस?
बरं आहे. नवीनच ठेवला.
या रे.
शाबास शाबास शाबास. हे बॉय, हे टाइम नको आता, हे ब्लॉग बी करायला ठेवा आता, इथे टाइम नको
हे चप्पल घाल बाबू काका.
Oh my god, oh my god, कोण बोलतोय?
वाजले.
मागच्या बर्थडे, मागच्या पार्टीला माझ्या भावाचा मोबाईल बिघडलाय. <laughs>
कधी?
नंतर
काय ना आपण दोघांचं मॅसेज वाचले नाही मी.
आहे ना बघ गुरु.
ते अमर हे सगळं हे कर बघूच.
हम्म काय करू
हा दे हा दे
कुठं ते मला बघायचं ते कुठं टाकतोस ते आता हे
काय
दोघांनी घ्या.
हे हे बॉक्स हे सगळे पिशव्या पिशव्या
हा मी घेणार आहे.
काय कसं बोलूया म्हणजे
बघायचं मला तू कुठं ठेवतोस त्या.
हा दोघं चौघ अहो त्यांना ते
तुमचा
हो, ते पण हे थोडं थोडं घेतो आधी. आणि चमचा एक ही हे आणलेला आहे ना.
एक हे लावूया काय रे
दोघा दोघांनी घ्या. ए गावठी पण दही आहे बघ.
हो ते पण घेतो.
माहित येताना आणलेलं निव्यात भेटूया.
मी काय बोलतो एक चूल पेटवूया अजून
अरे एक चूल पेटवा म्हणजे चिकन बनवायला घेतो डायरेक्ट.
हा मी मी कुठं नाही भेटतो.
कोण म्हणला?
जॉयला इथं भेटले असते.
आणि तो दुसरा जो पॉकेट हरवलं तर
ते हा दहा दहा हजार रुपये हजार रुपये आहेत त्याच्यात.
त्याचा तो काय विषय हार्ड आहे.
जवळ कुठं पिले तिकडे मार मारी.
त्याचा विषय मोठा करून ठेवला नाही. खराय काय रे?
काय जमत कोण बापूला
ए हे कुठं आहे कांद्याची वाटप कुठं आहे?
कांड्याचं हे बघ.
त्याच्यात आहे.
जर
टोमॅटो कापायला काय का?
अरे
आपल्या इकडे त्यांचं कापलं.
हम्म
चकना घे, चकना चकना विकना घ्या.
एवढं वाचेल ना. हे मंदिर आपण तिकडे वरती राय.
टाकू
नको ह्याच्यात ना टाकायचंय.
त्यांना टाकायचं तू काहीतरी करू नका त्यांना तू काहीतरी करू नको
ए ए कबन्या नीट
नाही नाही.
तू का तुमच्यामुळे पार्टी कॅन्सल केली आम्ही तिघांनी तिघांनी पार्टी कॅन्सल केलेली.
आपण आपण आता तयार आपल्या सांगाती.
मग तुमच्यामुळं तुमच्यामुळं कॅन्सल केलेली.
हो सर, हो सर.
ते आता इथे हे जाळा तिकडे.
जाईल का?
अरे होय आता न्यायचं कशाला परत पिशवी बिशवी. अरे चिकन नेण्यापेक्षा जाळून झाला.
अंकुश
आग लावलान.
सर मंडळी आता आपण लिवल लावतो बाय टॉपाला. जोरात लावा भरपूर लिवन. एक डुबकी मारून पण येण्यासारखं नाही पाणी.
ते उंच असेल.
उंच आहे उंच आहे उंच आहे रे. पाण्याचा थेंब पडतोय बघ.
हो.
बस एवढी मोठी लिवन बाद झाली, भरपूर झाली ती. तिथलीच घे तिथलीच घे. ही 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 काढ. ओके सर एक नंबर झाली. ए गप जो जा कुठला कुठं जाय माहिती काय काढायचा जीव जाईल.
मंदिरात टाकायचा खाली
मांजर नाही मांजर वर यायचाच नाही.
त्याला रशी लागेल खाली जायला. विहिरीत जातो तर रशी लागेल जातो.
अरे रशीला धर व्हिडिओ चालू आहे त्याचा.
एक सामान काम करू आपण ना. एवढं तर पाणी
हा काढता. हा
भरपूर झालं ना.
टाकलं ना भारी पडेल आपल्याला.
ए इकडे बघ राज इकडे बघ म्हणजे बाहेर ते हे पडणार नाही काय ते
अरे पाणी जरा पण नाही तापलंय एवढं हवा लाग कुठे लागते मग.
असलं तरी चालेल पण आपले पार्टी ग्रुप आहे ना
मेला नो शब्द स्वभाव वाटत.
सगळे जोरात तर हे होईल फडफड.
मी किती काय असलं ना तरी राजच्या बिर्याणी खाण्यासाठी ना सगळे हे झाले होते. आणि मी म्हणत भात आणि चिकन करूया म्हणून
हे अमर बोलवता अमर. अमर
आतुरले होते. क्रिकेट खेळायला आले ते.
आता जा शोध जा.
तुला गेला नाही हा.
अहो कुठे गेला?
हा बॉल नाही जात ना.
नाही सॉफ्ट आहे रे, सॉफ्ट आहे, हा नाही जात.
चला हे थोड्या वेळ आपलं दाखवायचे मॅच, थोड्या मॅच दाखवायची मॅच.
ए मीठ आले मीठ आले मीठ आले मीठ आले मीठ आले, खाली लोक जाते मीठ.
हे सगळे संको होऊन दे. अरे मेलो मी म्हटलं पाना
गाड गाढवाची गोष्ट.
हा आता संपू होते.
पडली का काय
त्यालाच हे करतोय तेल उडवत.
मग.
सगळा सगळा
ए लाकडं लागतो काय रे?
अजून काय पाहिजे?
ए राजूभाई लाकडं लागतो काय?
हा
लाकडे कशाला बाद झाली. हे मोडू इथलं.
ते आता ही पुढं पुढे करत जा करत जावं आपण.
काय झालं?
लाकडं लागणार आरामात आहे ना तू नाही तुझ्यासारखं नाही मी.
सावकाश हो सावकाश होत.
तुझ्यासारखं ना स्वतःच्या
तुझ्या
अरे काय मी याला मी पहिली टाकली
अंगावर उडवून घे.
तुझ्यासारखं नाही.
तरी टाकली तू स्वतःच्या अंगावर कोण उडवून घेतो. अमर होता पुढं
होय घरात घरात
नाही.
हळूहळू कर ना असं.
होय हळूहळू कर ना.
अमरचा नाही उडवू शकत मी माहिती आहे.
अरे पुढं अमर होता मोबाईल
काय
अरे नाही उडवू शकत रे.
घेऊन.
काय नाही रे मंदार, घरात घरात ताटावर नाही पाटावर आणि पार्टीला आल्यावर नुसतं ढवळायला यायचं पुढं. तसं केल्यावर काय होणार आहे?
अरे तो पण कुक आहे, कुक बनणार आहे तो.
खूप राज आपलं आयुष्य वेगळं आहे.
अमर तू युनिकॉर्न नको घेऊ, एफझेड घे.
नको मला युनिकॉर्नच पाहिजे. मला पोरगी नसली तरी भेटली नाही तरी चालेल, मी युनिकॉर्न गेलो.
पोरगी नाही पण
राज एकदाच वत ना धबधबा वत.
नको मेला उडल. तुला माहिती का आम्हाला माहिती तर.
शेफ राज लिंब लिंब लागतात ना
क्या बोलते रे यार.
मंदार.
ए इकडे इकडे
ए नियार दादा भडकले. शुभम उड्याला रे. अरे शुभमला सांग बाद.
गेला आयटम बरोबर बोला.
सावकाश हो सावकाश हो सावकाश होत.
थांब थांब मी आता हातानं काढ.
तू डोळे पुढे कशाने तू? ए जरा तेच त्याला धरायला आणि व्यवस्थित फिरू दे. कपडा देस.
थांब ना जरा हे काढून घेऊ दे.
दूरच्या रानात रडू नको रडू नको.
कोण आला? संकेत तुझा दादा मंदार मासे पडत होता. इन घेऊन मासे पडत होता तिकडं.
कोणाची ती बरोबर.
इन घेऊन अरे
अरे लीनच भारी
सगळे सगळे डायरेक्ट खाली टुटू
नाही पण मासे होते बरं.
होते होते असे होते. अकरा आपल्या कालमुंड्या भेटल्या अकरा. ए मीठ म्हणून खाशील.
औरा औरा
आम्हाला सांगतो व्यवस्थित करा आणि तो तिकडे मोबाईल राहणार काय?
उडणार का ना अरे कसं उडशील? कशाला पंख फुटले तर उडशील.
ए नियार तिकडे
टाक चल.
हे बापू ते पाकिट बोर्ड तांदळाचं
तांदूळ टाक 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 चल. एक किलो राईस गेला पूर्ण. मंदार तुमच्या हस्ते एक किलो राईस गेला.
नाही.
अरे
झालं झालं.
म्हणजे
लाकडं लाकडं फुटाक लाकडं फुटाक.
उतर होय की नाही रे मंदा?
उतर.
अरे
सावकाश सावकाश सावकाश. आपला भात आहे ना तो पूर्ण झालेला आहे शिजवून वगैरे. पाणी आता आपण काढून घेतोय. आणि चिकन पण तिकडे मस्त एकदम झालेलं आहे.
कडे बघ आलं तो भाताला.
देखो शाकनी आहार.
थांब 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 थांब, ए बाहेर येते बाहेर येते भात
अरे ते एवढे तेवढा येणार का मग?
गरम आहे. झालं का रे टोप धुवून? आहे ना एकदम टेस्ट करतोय, बघूया राजची काय टेस्ट आहे, कशी आहे.
नाही तिकट झालाय.
नाही तिकडे झालंय.
मीठ टाकायला लागेल.
मीठ जरा सावय.
मीठ पाहिजे. ए परत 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 कर.
मीठ आण मीठ.
विदाउट कोथिंबीर हा.
अरे एका बाटली येते, चौघ जण गेले तर कसे येतील मासे?
वाट्याला.
<laughs>
हे भेटतील ना. ए त्या दगड टाक ना.
तू ये.
ए ऐकायला येतं इथपर्यंत मेलं.
ई ई ई ई ई
ए बघ आबा हा पीस काढलेला आहे.
कुठला पीस आहे हा?
गांजा.
<laughs>
ढोल तू आण, तू नको ढोलू.
रा- राजनी थोडीशी ए राजनी थोडीशी आणला नाही म्हणून चकण्याला घेऊन जातोय.
हा दे. जे रंपी यावे माड रंपी यावे.
झालं, शिजलंय रे.
हं?
कुठं आहे सोड सोडलंयस तर कुठं आहे?
ए मला पण आहे, मला पण
कसं झालंय? चांगला झालंय. हे खा रे म्हणतात. झालं चांगलं झालंय. मस्त तो मसाला लागलाय.
हम्म ला जवाब रे, येऊ नको तू.
दे ना.
हे झालं रे,
होय का क्या भर होय का काय?
धर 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 धर.
शिजलंय.
नको आहे मग.
थोडं शिजायला हवंय की झालं?
टुप्पी
गावठी
<laughs>
गावठी घे.
गावठी घे.
ए हवाय ना यार.
पाणी दे जरासं.
बघ जरा.
काय ठेवला ना
हा काय वास येतोय रे.
हा
क्या स्मेल आहे भाई.
सोड रे, सोड मला, सोड मला.
पकडले पकडले.
पकडलं ना.
आले बघ. ए, काय पण शूट काय करतो
ए घबरे राजबाई काय करतोय त्याकडे लक्ष द्या ना म्हणजे परत.
मेलो ना, अर्धा लिटर तेल त्यात टाकलं, तेल जायचं काय असेल?
काय सोड रे.
ते अर्धा लिटर तेल नाही टाकलेलं याच्यात.
अर्धा लिटर.
अर्धा लिटरची पिशवीच होती.
मग किती?
ए तू कलर कुठले कुठले आणले राज?
दोन प्रकारचे.
हिलवा हिलवा
दोनच दोन प्रकारचे आहेत.
लाल आणि
हिलवा हिलवा गुलाबी.
तुला वग नाट्य नाही पाहिजे.
गुलाबी आंखे.
चला खेळायला जाऊया.
थांब हे चिकन झालं की जाऊया सगळ्यांनी फिल्डिंग करायची.
हा मग माझ्याकडे
भूक लागेल ना ते सपाचा बिर्याणी पण जाईल.
हे सगळ्यांनी म्हणते फिल्डिंग करायची, बॅटिंग मी करणार.
खेळून झाल्यावर पण खेळा वाटले, खाऊन झाल्यावर.
ते कसं लाखात एक पन्नास.
गुलाबी आखे
काय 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 लागा ते
मी बॅटिंग करणार, तुम्ही तुम्ही फिल्डिंग करा.
तुझ्या पुरा बरोबर.
ए गबरे
देखू शाकनी हा. अरे थांब, वेडायस काय?
वेडायस का रे तू?
कुठे पण मारतो.
कोणत्या शाळेत शिकला तू?
आणि प्राथमिक माध्यमिक शाळा.
बालवाडी.
माहिती आहे काय य- मंथनला विचारलेलं होतं ते आठवडीत आहे.
हो.
कोण म्हणतात?
हा इकडे त्यांच्या इकडे
सांगा तिकडे सांगाय पाहिजे
तुम्ही तुम्ही
तो
त्यांच्या इकडे.
वाडीच्या बाहेरच ना.
तुम्ही तुम्ही असं बोलून राजला डिस्टर्ब करताय माहितीये का? राज कुठले पण पीस टाकतो कुठं पण.
काय नाही, मनात श्रद्धा हवी, ती मग कुठची पण असो.
नाही घेणार कशात हे?
हे ठेव ठेव.
त्या टोपच घ्या
काय की रे
काय टोपच घ्यायचं तसा.
असाच ग्रेव्हीला.
तसं नाही म्हणत आहे.
अरे झाडावर काढणार आहेस?
मग काय झालं?
अरे मग झाला खाल्लं कशा करणार आहे?
अरे का येते ही बघ, येते ही बघ.
हे बघ येते जरा फिरवूया.
अरे का अरे काढू जरा जराशी भेटली पाहिजे ना.
ठेव ठेव, ग्रेव्हीशिवाय मजा नाही रे.
हा ग्रेव्हीशिवाय मजा नाही.
हे ग्रेव्ही पाहिजे रे.
आणि रा आणि आणि रा राजाची बिर्याणी रे. हा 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 चविष्ट बिर्याणी, स्वादिष्ट बिर्याणी,
बस ना, एवढं ठेवू ना ग्रेव्ही.
हा बस बस.
स्वादिष्ट बिर्याणी रे.
तो बघ तो बघ.
तो बघ तो बघ वालम्यात कापतोय बघ कसा तो.
ओके.
त्याला हाय कुकिंगची आवड आहे अमर, त्या पोरग्याला कुकिंगची आवड आहे.
हा घे तुझ्या तुझ्या संघात घे त्याला.
स- हा सोबत घे.
तू आता कसं मुंबई प्रॅक्टिस करतोय, मुंबईला जायचं ना गावात.
हा अरे कसं बायकोला काम लावाय नको.
अगं अगं मी करतो, मी कांदा कापतो
मिलं मी पळून लग्न करणार आहे.
हा, मग म्हणूनच बायकोला काम लावाय नको.
बघा बरोबर सांगतोय.
अरे मीच पळून जाणार आहे.
ते अमर जरा पाणी आण रे कशात तरी. ते बॉटल कुठं होती शुभम मग?
बडबड कोण होतोस
केसरी नाही
ए, तू सगळा कलर टाकलास एवढा हिरवा.
जास्त का टाकशील, जो मरेल एवढा.
असं काय करतोस तू? ये तू तू तुला बंदार तू बरोबर बोलत नाहीस, मेजरमेंट मध्ये बोलत नाहीस.
खाला मला.
नंतर आगर.
<laughs> मंदार तो आकार.
गरगर हा जर कलर डायरेक्ट जर कोणी खाल्लात ना तर खरोखर गरगर आहे ना तो.
एवढा आहे.
हा हे तर झाकण कोणाकडे आहे? लाव धर. नाही बोलत आहे अमर, पण आहेत का इकडं कुठं?
हा हे बघा रे, Chinese Chinese
असे हे बघताय काय इकडे आहेत ना रे
हो
triple rice,
Parshuram कुठे
चप्पर आहे, हे चप्पर आहे,
triple rice same रे राज.
आहे जो सेम रे.
हे चप्पर. हा कुठला मिलन राईस ग्रीन वाला
<laughs> नाही रे तो thousand rice,
मिलन राईस, हा मिलन राईस.
पहिला फेमस होता
thousand rice, thousand
होय
तो, पहिला देवला
rice.
होय, ते माहिती आहे ना, ला हिरवा कलर द्यायचा करून.
फेमस होता मिलन राईस. हे बघ,
व तिथं नको अंघोळ नाही घ्यायची. एक नंबर गावला ना काय पण बोल.
हा?
याच्यावर
हा बरोबर.
पण हा पोरगा जर माझ्यासोबत असेल ना आईसो, आम्ही काय पण करू.
हम्म.
काय म्हणतोस काय?
त्याला घेऊन जा, तुला माहिती नाही आहे.
संपला विषय, चल ए. ए अमर तू इथं थांब, तू काय इथनं चालत जाशील, त्याला घेऊन जाऊ दे.
त्याला घेऊन जाऊ दे मम्मी. म्हणजे मी गाडीवर नको
बघितलं झाला होता.
म्हणजे असं असतं ना मग.
ते अमर एक खायला ठेव कांदे, बस झाले एवढं डेकोरेशन. तर हे जर कापो तिकडे ठेव.
ते बस काय.
नाही आहेत ना कांदे भरपूर कांदे आहेत ना, बापू आहेत ना.
ए तिकडे तिकडे पण एक आहे ना.
हे काय कांदे आहेत?
ते साईड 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 ते वाशी हे करतो.
अरे कांदे आहेत ना अजून.
असू दे, उगाच लावायचे.
वत वत वत
अरे ते वाशी भिजवून टाकतो.
कोणाचे?
त्यांचे हा नाही नाही रुसते
ऋत्याचे. म्हणजे काय ते बोलत असतो मागं नाही मागच्या पार्टीला.
घरात बरं गेलं ना आडच मारतात, पण त्यांना कधी बघितलं असेल ना कधी मारताना.
होय हा बघा तर किरव्या मास या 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 वाला तर किरव्या ह्याच्यात हाय, ह्याच्यात हाय गाडा तयार कर.
हा तुझं गाडा तयार कर.
अमर पण गेला होता.
कुठं गेलो ते एकदा बघितलीस काय आमची व्हिडिओ?
मी याला गेला नाही तर अर्ध्यापर्यंत खाली नाही म्हणतो नाही मी खाली येत.
आणि तू खाली ढ- ढोवात गेला असा तिथं
ते तिथं गेला. अरे माझ्या पाय सरला तिथं खाली डायरेक्ट गावात गेलो.
डायरेक्ट ढावात. आणि सुहेलचा मोबाईल
सुयशचा मोबाईल
आणि लोटाला गेला नशीब गावला.
घ्याला. हे सर्वात भारी काम करतो ना संकेत भाई, हा मानला पाहिजे.
तोच आहे त्याला मारला पाहिजे.
सुरी द्यायची आहे ना, मग सूर कोणाच्या हातात देत नाही तो.
देत नाही तो.
पाजवलेली आहे.
बाबा आपण आपण हा ठोकतोय मी पडकी
ऋतिक ऋतिकने दिला घेतला नव्हती.
काय काय
भडकला.
जरा पत्र पाणी तिथं असंच ठेवायचं.
बिर्याणीमध्ये काय काय लोक चुलीत दगड गरम करून ठेवतात. सगळ्यात बेस्ट दगड दगड गरम केलेला कधीच भिजत नाही.
काय? हम्म.
हे प्रभू.
त्या ह्याच्यावर ठेवायचं, ढापण्यावर ढापण्यावर ठेवायचं.
हे प्रभू. काय होय.
हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमा.
हे बघा, हे काय केलं नाही बघा राज नाही.
आता का ते ठेवलंय का ते त्याची वाफ आतल्या राहावी म्हणून.
अरे उगाच कापले.
रातला जरा आतमध्ये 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 शिजू दे ते.
हे नको, चला आता उठलो उचलतो मी.
परत मासा काढू.
हे नको, हे कुठं टाकतो मी.
बघ शिजले काय. बघ दुसरं बघ ते शिजले काय बघ.
अरे मग मेला.
झाले ना.
हे बघ, आवाज बघ, आवाज घे.
होय होय होय, आवाज येतोय, मिक्सरचा आवाज येतोय.
कुठे घेऊया रे बसायचं कुठे सांगा. इथं पुढे ठेवतो.
चला रे.
अरे माझ्या मते ती गाड्या काढून तिथे बसायला पाहिजे.
नाही उतर उतर आहे तो.
कुठं नको. अरे सारण सगळं खाली जाईल नरनाथ.
अरे त्या दिवशी इथे आहे बघ, इथं मस्त आहे.
ये नको ये.
इथं घ्या. मस्त आहे.
ए बस बस, हा इथं बसताय, चल बसताय.
गोल बसा काय ते.
हा गोल बसा मस्त आहे की.
चला.
मंडळी आता आपण जेवायला बसतोय. मंदार वॉटर टँक दाखव.
कामाला बसतावाय.
विशाल ठेवायचा तसा काढ.
हे फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे इकडे, फोटोशूट चालू आहे.
गरम असेल ते.
हे पण घे, हे पण घे. फॅन्टा. ऋतिक एक नंबर आला फोटो.
बाटला पुढे ठेवा.
ऋतिक तू, त्याचं नाव पापू, सॉरी चुकून बोललो.
श्रेयस श्रेयस.
चालेल चालेल.
श्रेयस. हा
वरती नाव घेतोस मला समजलेलंच नाही कोणाला.
कुठं मी
ते रे बघ ह्याला.
हा चालेल चालेल.
ते अमरला आवरा रे.
नाही रे.
आता आता काय, आता कंट्रोल
हा चालेल चालेल.
नाही रे ए बिर्याणी बघून ताबा सुटलाय.
सुटलाय रे पूर्ण. आता कंट्रोल ताबा सुटलाय.
अरे तू हे कशाला?
हो
हा हा तूच आहे.
ए हद बोललास तू.
हो बरोबर आहे.
ए शुभम काय
मी झाकण आणलेलं सांगितलं ते.
हा ठीक आहे ठीक आहे.
ए बस बस चला ए बसा ए.
तो बॉटल आणणार आहे ना.
ए बा, हे मी आणले नाही काय? हे मेला ना काय पण असू दे, आईला संख्या वाढतोय बघ असला
हे आहे ना उडतंय बघ.
वा तो सुरुवात आहे त्याला बस.
पंतराळ पुरला काय रे?
संख्या वाढतोय.
धीर नाही काय रे जरा थांब. कांदा
बापू थांब.
तो लग्नातला वाढती आहे.
तेवढा घे, कांदा मारतोय कांदा मारतोय.
अरे हे बघ, हे हे काय,
लय रुपता खाली.
मला दे नाही कांदा.
हे हे काय, आणि आम्ही काय, हे काय?
हे काय बोलतो रे
निहार
होय
प्रोफेशनल.
टोमॅटो दे.
प्रोफेशनल गादीवर.
हे टोमॅटो दे मला.
नाही यार एक नंबर काम हा. नाही यार मला टोमॅटो नाही. अरे का काय काय असं विषय
देतो ना धीरे घे जरा.
ते पंतरावळी बदला रे.
करतो.
हा हे बरं आहे.
आ हा हा.
द्या थोडं कांदे. खाऊ दे.
ऋत्या थांब, ऋत्या थांब.
खायत नाही मी पाना काढतो.
ए हा उचल पत्र.
अरे त्याच्यात हे आहे.
ए मगाची
हे पत्र
ए ह्याला घर झालंय का?
ए, उडाली. आईच्या गावात रे घे. हे बसा बसा, एक दोघंच कोणतरी वाढायला थांबू द्या. बाकी बसा सगळ्यांनी चला.
एकटा बस झाला.
काहीतरी ठेव.
असू दे रे.
आणि निकारे निकाराला काय, निकाराला काय आलं ते
नांकरावल्या.
असू दे रे त्या आईला घ्या ना सांभाळून.
हे समजून घ्या रे. तू समजून घेतलास काय, तू समजून घेतलास काय त्याला?
हे सगळ्यांना चिकन पिकन दे रे पोटभर जाऊ दे जो.
सगळ्यांना देते.
झालं बस.
वर जराशी
हे सगळ्यांवर रे राहता बघ.
हे कुठं आहे?
बाटल्या घे सगळ्यांक, सगळ्यांकडे एक एक बाटल्या घे ते तिथं.
रईता कुठं आहे?
अरे यार थांब शुभम, शुभम
आधी बस कर बस बस.
टेस्ट बदली टेस्ट.
थांब जरा. कधी कधी स्टेज बघितली.
काय रे हा हे कुठेतरी काढून ठेवा जरासं.
हे जरा ठेव रे निहार भाव. हे निहार ते निहारच करू शकतो हे फक्त.
एक एक पत्रावलीवर काढून ठेवायचं.
हम्म ए त्याच्यावर त्या कागदावर काढ, तिथं काढ जरासं.
ग्रेव्ही ग्रेव्ही दे रे.
रस्सा दे मेला हा का. Sorry sorry my mistake my mistake.
Amar जबरदस्त लावतात नाही
My mistake. हा
एकदम हे
कोण
वाजलं पाहिजे.
ते माल नको तिकडे पुढे दे, पुढे दे, पूर्ण दे.
हे पाण्याची बॉटल दे ना इकडे, तिखट लागेल.
शंकू तुझं कुठं ताट?
बॉटल बॉटल
पाण्याची बॉटल दे.
अरे मग एक एक बाटल्या काढा ना यांच्या.
हे तुला चिकन आहे मला पाणी दे.
शंकू ताट कुठं तुझं?
ए संकू, ए जरा तिला ठेव. हे काय वाटतोस रे?
हा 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 हा
अरे राईस बरोबर वाढला.
कसं आलंय कसं आलंय?
बहुत बढिया.
हा हा
हो हो एक नंबर.
ना
मंदार कसे आले?
अरे हा व्हिडिओ
अरे असू दे की.
तिच्या बायला
हम्म
हा बघ, हे बघ, हे बघ, हे तेच पत्ता, तेच पत्ता.
पात्याला काय तो. अल्विश भाय. अरे ह्याला बसू दे.
बसतो मी.
झाले आपली पार्टी पूर्ण, जेवण वगैरे झालंय मस्त पैकी.
आता पोर बघतो आणतो.
ह्या बघा भांडी घासून आलेला आहे हा. आणि अर्धी बिर्याणी उरली ती शुभम नेतोय, मी पण जराशी नेतोय घरी. निहार तू पण येतोस ना?
हो.
ते आले आले
घरी फोन करून सांगितलंस ना मी बिर्याणी आणतोय.
देवराईचं इकडंच आहे ना आतमध्ये
आणि राजने बनवली बिर्याणी आज आपल्याला मस्त एकदम बेस्ट झाला जबरदस्त. हे जेवढी भर अजून कोंब त्याच्यात.
पण ती कशी राहणार राहणार ना रे,
मग अजून काय आता अजून काय आणलं बाय?
एकदम पुढं टाक, एकदम पुढं.
दुसरं काय नाही रे.
मित्रांसाठी आता काहीतरी करायला लागतं ना, मित्रांसाठी काहीतरी करायला लागतं रे.
घरात जाऊन जर पप्पाने ऐकला नाही तर पण मारतील.
निहारच्या घरात ऐकलं, निहारची पण काय पूजा करतील
आहे ना त्याला माहिती आहे.
याला काय नाही, त्यांना माहिती आहे.
त्यांना माहिती आहे.
हा झाली माझ.
सोडलेला आहे, सोडलेला आहे.
ए मला पण दे रे, मी इकडे धुतोय.
नाही रे म्हणतो, नाही रे.
आतमध्ये परत येतं काय बघतो मंदार, परत येतं काय बघतो असं टाकलं
काय मंदार मग
गोवाची तयारी असेल हे करा.
काय वाटतं तुला?
ते जरा ते दे ते दे दे जरा काहीतरी ते हे काढायला
थांब.
ते जड आहे, ते ते खाली हे होणार.
ते का ते झारा झारा हे बघ, हे काढा ना.
नाही उपसतो उठ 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 उठ.
हे ते नको, हे दे.
अरे अमर धुऊ दे आता मला खाली.
दूर आहे
आतमध्ये पण घासायचं आहे.
हे पटकन
ए
दूरात.
अजून नंतर काय
हे चवले बिना घासून आता हे.
मी कसले ते चारशे रुपये?
तुझे टेन के कंप्लीट झाले.
अरे टेन के कुठे झाले?
हे व्हिडिओ करू नको, व्हिडिओ करू.
हा बोल तू बोल. सो फायनली मंडळी आजचा पार्टीचा प्लॅन पूर्ण झालेला आहे.
तू काय करतो हा?
पार्टी मस्त एकदम झालेली आहे.
भाईला मी नाही
ए भारी वाटला शुभम, मी ते दोनशे रुपये पाठवतो.
हा
नाही म्हणतो जास्त.
हा नो प्रॉब्लेम.
टेन्शन करू नका, नाही तर उगाच परत
हा
ए अरे आताच कर ना, त्यांना पण समजलं पाहिजे.
जीवाच लागायचं. चा चार्जिंग संपली रे बाबांची. सो मंडळी हा व्हिडिओ इथे थांबवतोय आणि राजच्या मोबाईलमध्ये एंड करतोय. बघा क्लिअरिटी कशी आहे ती, तसंच आपण एक मोबाईल घेऊया. लवकरच एका व्लॉगमध्ये भेटूया. मंदार तुला काय बोलायचं आहे?
अंदाज लास्ट.
मंदार बोलतोय बाबा, बघतोय रे सारखा सारखा, म्हणून कसं चुकीचं वाटलं ते. मंदारला काय बोलायचं असेल तर.
काय नाही यार.
सो मंडळी हा व्हिडिओ इथं थांबवतोय. लवकरच एका व्लॉगमध्ये भेटूया. मस्त राहा, खुश राहा, काळजी घ्या. आणि आम्ही इकडचं पूर्ण साफसफाई केलेली आहे, पूर्ण झालेला आहे भावानो, केलेला आहे. लवकरच पुढच्या कधी ते ठरवा आणि करूया व्हिडिओ.
जानेवारी महिन्यात.
हा चालेल, चला.
घर.
हा जावा रे, जाऊया.
चल
हा चल, हा चला रे, बाय बाय.
Bye bye.
चला आपण पण जाऊया राज भाई.